आणला होता तेव्हा सगळ्यांनीच त्याचा विरोध केला होता हो मी मान्य करते कमिटीमध्येही सगळे होते पण कमिटीमध्ये अनेक सूचनाही दिल्या गेल्या पण त्याची योग्य अशी अंमलबजावणी झाली नाही मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतं या सरकारमध्ये एकीकडे हे सरकार, एकी सरकार सातत्याने सांगतंय की आम्ही नक्सलवाद या देशात संपवला असं केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं स्टेटमेंट आहे तर मग जर तुम्ही एकीकडे संपवला म्हणताय मग त्याच नक्सलवादासाठी आता कायदे आहेत आणि चांगले योग्य ऍक्शन घेणारे कायदे असताना हा आणखीन एक नवीन कायदा कशासाठी हा एक प्रश्न आहे आणि साधारणपणे सगळ्या समाजामध्ये अशी एक चर्चा आहे एक समज आहे की हा फक्त आणि विचारवंतांची ही मतं आहेत काय फक्त राजकीय विषय नाही हा आज ते सत्तेत आहेत उद्या आम्ही येऊ शकतो सत्तेत त्याच्यामुळे ही एक प्रक्रिया आहे असे कायदे आणून संविधानाच्या विरोधी असा घेतलेला हा निर्णय हा देश कुणाच्या मनमर्जीनी चालणार नाही हा फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानी हा देश चालणार आणि म्हणून या विधेयकाचा आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून तर आहे पण माणुसकी आणि एक जबाबदार महाराष्ट्राचे आणि भारतीय नागरिकही आम्ही आहोत म्हणून आम्ही याचा ताकदीने विरोध करतोय आणि आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या सरकारचा की हा विड्रॉ करावा आणि आहेत, थे काईदे थे आहेत। ते कायदे ते पूर्ण आहेत म्हणजे आम्ही अजिबात असं म्हणत नाही की ह्याच्या किंवा त्याच्या विरोधात नसावा हा देश संविधानांनीच चालला पाहिजे जेव्हा कायदे नियम आहेत हा आणखीन एक नवीन कायदा कशा असा मुंबईत पण आंदोलन होते पण मुंबईच्या आंदोलनाला महाविकास आघाडीच्या आंदोलनाला काँग्रेस जी आहे ते अनुपस्थित आहे काँग्रेसचा कुठलाही नेता जो आहे तो आलेला नाहीये कालची जी, जी मतं फुटली महाविकास आघाडीतली ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादीची मतं फुटली आणि पंधरा मतं सी पी राधाकृष्णन यांना जास्त गेली खासदारांची ती नाराजी आहे म्हणून काँग्रेस तुमच्या ना नाही नाही मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की कि किती मतं फुटली पंधरा मतं जास्त जास्त ती कुड म्हणजे ती सेनेची होती ती मार्क केली होती का की ही पंधरा मतदान गुप्त होतं का नाही मतदान गुप्त एक मतदान गुप्त मतदान आहे तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची आणि मतदान ना, राज्याचं नाही ना, ना, एक मिनिट एक मिनिट जरा आपण डिस्कशन करूया ना अकॅडमिक डिस्कशन करूया तुमचं म्हणणं क्रॉस वोटिंग झालं एक मिनिट काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जयस्वाल संजय जैस्वालांचं स्टेटमेंट आहे जे एएनआय आहे का इथे एएनआय नी काल दाखवलेलं एएनआय एन आय नी दाखवलंय ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की चाळीस मतं झाली असं एन आय दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचा ब्रीफिंग असं आहे की चाळीस मधली मत अकरा मतं ही वाय आर काँग्रेसची आहे आता मला स्वाटीत इथे आहात आपण आपण शिवसेनेचं नेतृत्व करता वाय आर काँग्रेसला कधी इंडिया अलायन्स मध्ये भेट आहे का तुमची वाय एस आर काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा मित्र पक्ष नाही तो पाच वर्ष जगन मोहन नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते पाच वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता त्यांनी मित्र पक्ष बदलला म्हणजे यांचे मित्र पक्ष यांच्या सोयीने होतात अकरा मतं जी चाळीस आमच्या गळ्यात मारत आहेत ती वाय आर काँग्रेसची आहेत आता वाय आर काँग्रेस बरं आहे का नाही यांच्या सोयीप्रमाणे कधी जगनमोहन रेड्डी यांचे मित्र कधी चंद्राबाबूजी यांचे मित्र नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूनी भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना पण मग ही मतं आमचीच महेंच आर्ग्युमेंटच खोल आहे ना आणि दुसरं मत आहे एक तर मला प्रश्न विचारायचा आहे खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते ज्यांनी आरोप केले असतील त्यांना की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना आम्हाला काय वेगळ्या रंगात मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे मला जे नंबर मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता पारदर्शकपणे होत्या अच्छा तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का चला तुम्हाला गुलाबी रंग नाही तिथे पांढराच रंग चालतो त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर आणि जर हे सिक्रेट वोटिंग होत तर मग यांना कसं माहिती की कुठली मतं फुटली हा प्रश्न मला विचाराल जर अशी आरोप असतील तर मी माननीय आपलं त्याचे अध्यक्ष खरं तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की ह्याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय बोलमालाच आहे नाही नाही आरोप कोणी केला ह्याला महत्व नाहीये जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं ह्याचा अर्थ परत जे राहुलजी म्हणतात वोट चोरी चाल ना तुम्हाला कसं कळलं कोणी कुठल्या जर देशाने मतदान केलं तर पंधरा मतं हे म्हणतात ना चौदा मतं काल तर मराठी मीडिया पन्नास म्हणत होतं पन्नास वर ना तुम्ही आता वर आलाय करेक्ट मग चौदा क्रॉस वोटिंग झाली मग कुठल्या कुठल्या देशाची झाली कुठल्या राज्याची झाली ती कशावर म्हणजे जर गद्दारी केली ती फक्त मराठी माणसांनी केली असा आरोप करायचा आहे का त्यांना संजय लॉबी मध्ये चहा पितो होता आम्हाला माहिती आहे मतं फुटली आहेत आमच्या संजय राऊत नाही माझं वैयक्तिक मत आहे मला माहिती नाही कोणाची मतं फुटली आहेत एक तर कारण का कश्मीर टू कन्याकुमारी मतदान झालंय चौदा मतं जर फुटली आहेत तर ती कशावर ना महाराष्ट्राची फुटली आहेत आणि सगळं चुकीचं काम हे महाराष्ट्रच आहे असं महाराष्ट्राची बदनामी करतायत देशामध्ये काय दुसरा कोणी फुटू शकत नाही आणि आमची फुटली तर फुटली त्यांची चूक होऊ शकते पंधरा मतं वायाग इनव्हॅलिड आहेत भारतीय जनता पक्षाचेच लोक म्हणत आहेत की त्यातली दहा मतं भारतीय जनता पक्षाची मी नाही म्हणत आहे भारतीय जनता पक्ष म्हणते पंधरा मतं इनवॅलिड आहेत त्यातली पाच आमची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि दहा त्यांची आहेत बरोबर मान्य तुम्हाला माझं आर्ग्युमेंट मग त्यांनी केलं म्हणजे आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्याचं ते, ते कार्ट म्हणजे त्यांनी दहा मतं इनवॅलिड केली ते क्रॉस वोटिंग नाही ती चूक आणि मला प्रश्न विचारायचा आहे तीन वेळा प्रशांत दादा तीन वेळा प्रॅक्टिस केली तीन वन टू थ्री तीन वेळा रिहर्सल केली भारतीय जनता पक्षाने एक दांडी काढायची होती असे दहा लोक फक्त एक दांडी आहो आमच्या ग्रामपंचायतीला नाही तर कारखान्याच्या वोटिंगला कॉम्प्लिकेटेड मतदान असतं आमचे लोक कसे मतदान करतात म्हणजे साधारण मराठी आणि भारतीय माणूस किती हुशार आहे आणि हे दहा खासदार यांनी चूक कशी केली तीन तीन वेळा प्रॅक्टिस घेऊन म्हणजे आम्ही केलं तर क्रॉस वोटिंग ह्यांनी केलं तर चूक अरे याचा केलं आणि एवढी मोठी चूक तीन वेळा प्रॅक्टिस घेऊन आणि एकच दांडी काही कॉम्बिनेशन नव्हतं त्यामुळे हे जे बोलणं असताना त्यांचं हे हास्याच आहे मला विचाराल तर फार मोठं आणि सिरियस इलेक्शन आहे देशासमोर खूप मोठी आव्हान आहे मला विचाराल तर आजचा सगळ्यात मोठं आव्हान आहे या देशाच्या समोर आज टॅरिफ्स मध्ये काय मोठे बदल होणार आहेत आणि जर सर्व्हिसेसवर ऍक्शन झाली तर आपण ज्या पुण्यात उभे आहोत त्या हिंजावडीचं आणि खराडीचं काय होणार हे आपलं आत्ता पुणेकरांचं आत्ता ह्या क्षणाचं आव्हान आहे या राज्यामध्ये तलाठ्याला मारलं जातं हा मोठं आव्हान नाही या देशाचं राज्यासमोर एका तलाटा तहसीलदाराला सोलापूर जिल्ह्यात मारलं जातं त्याला जेव्हा डिफेंड केलं जातं तो व्हिडिओ बाहेर येतो हो त्याच्यावर ॲक्शन व्हायला नको हे महत्वाचे विषय नाहीत आणि हे मध्ये ह्यांना कळतं कसं हे व्होट चोरीचा शब्द आलाय अशीच तर माहिती बाहेर येते ना त्यांना कळलं कसं त्यामुळे मला विचाराल तर आज महाराष्ट्र आणि देशासमोर माझं म्हणणं यांनी कोणाची कोणी क्रॉस वोटिंग केलं याची नावं द्यावी त्याचा प्रूफ द्यावं नाहीतर या इलेक्शनची इन्क्वायरी झाली पाहिजे हा माझा पहिला मुद्दा दुसरा की भारत सरकारनी त्यांचा स्टँड सांगावा की सर्व्हिसेसवर काय स्टँड आहे टॅरिफर आणि अमेरिकेशी काय बोलणं चाललंय हिंजवडी खराडी बँगलोर आत्ताच त्यांनी एक जमीन सासवडला करायचं सेंटर चाललंय बरोबर आत्ताच महाराष्ट्र सरकारने अनाऊन्स केलंय मग जर हिंजवडी आणि खराडीच अडचणीत असेल तर सासवडला कसं करणार मला काळजी वाटते त्याची मी लोकप्रतिनिधी येतली माझ्या कष्ट करणाऱ्या मुलांनी एवढं सॉफ्टवेअरमध्ये डिग्रीज घेतल्या नोकऱ्या मेरिटवर मिळालेल्या आहेत जशा सोलापूरची महिला डी एस पी मी फक्त महिला का म्हणते मला सार्थ अभिमान आहे त्या लेखीचा जी मेरिट वर पास जाऊन ती तिचं काम करते अशा लेखीनं एकीकडे बेटी पढाओ बेटी बचाओ वगैरे बोलायचं आणि दुसरं महिलांवर अशी गलिच्छ वागणूक जे होते या राज्यात हे शोभणारं नाही आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाई फुलेंचा सा महाराष्ट्र आहे त्याच्यावरूनच प्रश्न आहे कॉल कॉल

महाराष्ट्रानेच का केलं माझं काय म्हणणं काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्यांनी मतदान केलं ना मग क्रॉस महाराष्ट्र आणि मराठी माणसांनीच का केलं आरोप कशासाठी आमच्यावर तुम्हाला तुमचं राजकारण करायचं ठीक आहे पण महाराष्ट्राची तर बदनामी करू नका म्हणा ना इंडिया लायन्सची पंधरा फुटली महाविकास आघाडीची पंधरा फुटली यांना कसं माहिती याची इन्क्वायरी झाल्याला नको व्हॉट इज द प्रूफ महाविकास आघाडीवर तुम्ही आरोप करताना की चौदा फुटली व्हॉट इज द एव्हिडन्स मग आमची काय आम्ही मतदान करताना आम्हाला काय मार्किंग लावलं होतं का मग हे चुकीचं आहे व्हॉट चोरी म्हणतात त्याला एक कारण काय हे दोन गोष्टी आहेत या इलेक्शनला व्हीप नाही करेक्ट आहे आणि या इलेक्शन मध्ये दुसरी महत्वाची गोष्ट की हे सिक्रेट बॅलेट आहे सिक्रेट बॅलेटमध्ये आता आम्ही दोघे मतदानाला गेलो का आम्ही दोघींनी कुणाला मतदान केलंय फक्त आम्हाला माहिती ना माझा स्वाती त्यांना नाही आणि स्वाती त्यांचं मला नाही मग हे कसा आरोप करतात फुटली याच्यावर मी कुणाशीही कुठेही बसून कुणाशीही चर्चा करायला तयार आहे तुम्ही अधिकाऱ्यांचं विचारलात ना त्यात ज्यावेळेस हा सगळा व्हिडिओ व्हायरल झाला दादा स्पष्टीकरण दिलं भाषेचा मुद्दा तो समोर आला काल सीएमने पण काहीतरी रोष व्यक्त केला तुम्ही पण ऐकलं असेल त्यानंतर दादानी सगळे कार्य रद्द केलेत काल ना वरळी डोमला बैठक होती दादा गेले नाहीयेत सुनील तटकरेंच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आज दिवसभराचा दौरा रद्द आहे ऑफिशियली असं सांगण्यात येते की दादांची तब्येत खराब आहे महायुतीत या सगळ्यांमुळे दादांना टार्गेट केलं आहे कारण दादाचेच मंत्री काही दादाच्या विरोधात स्टेटमेंट केलं या सगळ्यावर हे नाही मला माहिती कोणाचा अंतर्गत तो त्यांचा प्रश्न आहे मला लिमिटेड माहिती आहे की या राज्यामध्ये एक आय पी एस जी मेरिट वर पास झालेली मुलगी आहे ती निष्ठेने तिचं काम करते दुर्दैव आहे की तिच्या क्रेडेन्शियल्सवर प्रश्न उपस्थित केले बस बाकीचे लोक कॉपी करून पास होतील आम्ही नाही कॉपी करून कधी पास झालेलो त्याच्यामुळे तुम्ही जे आरोप करता एका सुशिक्षित सुसंस्कृत महिलेवर जी दुसऱ्या राज्यातून स्वतःच्या कर्तृत्वावर तिचं रँकिंग आहे देशाचं तिच्या तीनशे पस्तीसावर रँकिंग आहे देशामध्ये ती कुठला परिवारवाद नाही बाई ती वाली मुलगी आहे तिला वाली नोकरी मिळाली पहिला मुद्दा दुसरा मुद्दा तिथे तलाट तिच्यावर पहिला आरोप केला की तुझी डिग्री दाखव हा म्हणजे हा युपीएससीचा अपमान आहे तुम्ही युपीएससी ला चॅलेंज करताय दुसरा मुद्दा की तलाख्याला ही गलीत कशी अरे ती पोलीस आहे ती कुठेही जाऊ शकते आता तुम्ही पोलिसांना पण झाब विचारणार की जिथे इलिगल काम करत असतात तिथे पोलिसांनी जायचं नाही हा कुठला निर्णय हे पोलीस आहे ते कोण कायद्यानुसार कलेक्टरचा स्टेटमेंट आहे एक मिनिट एक मिनिट पूर्ण एक मिनटं पूर्ण ऐकून तर घ्या माझं घाईगाईमध्ये कधी कधी काय होतं मिसइन्फॉर्मेशन बाहेर जाते काय झालं तर तलाट्याला हाणामारी झाली असा व्हिडिओ कालपासून सगळे लोकमतच्या वर्तमानपत्रात काल ती बातमी छापून आलेली आहे मी स्वतः वाचली आहे दिल्लीत म्हणून सांगते कारण का मला उगाच आरोप करायला आवडत नाहीत कुठून ना आम्हाला मिळाली इन्फॉर्मेशन ही माहिती असली पाहिजे लोकमतनी काल ते लिहिलं की महिलेवर तलाट्यावर आरोप झाले मारा हाणामारी झाली तलाट्याला का तहसीलदाराला मग तिथून पोलिसांना फोन केला ती आली आणि काल तिथल्या कलेक्टरांचं स्टेटमेंट आहे की जी कारवाई तलाठी का कोण करत होते आणि पोलिसांची ती योग्यच आहे हे कलेक्टर म्हणतायत मी म्हणत नाहीये आणि हे मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेलं आहे म्हणजे इमानदार लोक जर व्यवस्थित काम करत असतील तर कुठलेही गावगुंड जर लोकांना असं वागावं लागलं हे संविधानाच्या विरोधात आहे आणि कोणीही यांना पाठीशी घालू नये जर कुठल्याही जे इमानदार आहेत या लोकांना जर या सरकारने त्रास दिला तर आम्ही रस्त्यावर उतरून हा जन आंदोलन असेल हे कुठल्याही पक्षात आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही ना हे जन आंदोलन या सरकारच्या विरोधात करू त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की तिथला जो तहसीलदार तलाठी जो कोणी असेल ज्याला हाणामारी झाली त्याच्या ज्यांनी त्यांना हाणामारी केली त्यांच्या विरोधात ताकदीने तुम्ही अॅक्शन घेतली पाहिजे आणि ही

पूर्णपणे स्टेटमेंट द्यावं आणि राज्याला आहे काय ते मांडावं मी म्हणते तुम्ही म्हणते याच्यावर नाही बघा कारण का याच्यात रोज नवीन स्टोरीज येत आहेत पहिल्या दिवशी सगळे त्या पोलिसच्या विरोधात उतरले आता जसं एक एक बातमी येते कळतय की ते पोलीस त्यांचं काम व्यवस्थित करत होते निष्ठेने आणि इमानदारीने करत होते या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे मला याची काय माहिती नाही बाबा रोहित पवारांना अजित पवारांकडे जायचं असेल म्हणून कदाचित त्यांनी ह्याची पण मला माहिती नाही मला जे खरं झालंय जे व्हिडिओज तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहिलेत ते मला माहिती आहे की एका तहसीलदार का तलाठी कोण आहेत त्यांना हाणामारी झाली गाव गुंडांनी केली त्यांना वाचवण्यासाठी एक पोलीस तिकडे जाते ती तिचं काम इमानदारीनी करते त्याच्यानंतर त्याची इन्क्वायरी होते कलेक्टर म्हणतात की तहसीलदार आणि ती महिला करत होती ते योग्य आहे इथपर्यंतची स्टोरी सगळी उघड्या डोळ्यांनी सगळ्या चॅनल सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी महाराष्ट्रांनी नाही पाहिली पाहिले कारण काल मी जेव्हा मतदानाला गेले प्रत्येक जण मला तोच प्रश्न विचारत होता की काय आमच्या महाराष्ट्रात आणि दिल्लीतले सगळे जर्नलिस्ट सगळे हिंदी मराठी तेलगू तामिळ पंजाब सगळ्या चॅनल्सनी स्टोरी देशभर दाखवलेली आहे काही विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद पर काँग्रेसला द्यायचं आहे असं भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलं नाही त्याचं मी स्वागत करते महाविकास आघाडीमध्ये नेहमीच अशा गोष्टी पारदर्शकपणे चर्चा होते आणि एकत्रपणे आम्ही निर्णय घेतो मालेगावात केली आहे त्यांच्या विरोधात मृत्यूमिको पडलेले नातेवाईक केलेले मात्र सरकारने अजून काय भूमिका घेतलेली नाही नाही सरकारने याच्यावर खूप संवेदनशील विषय आहे असं आहे ज्या घरातले जा लोक जातात ना त्यांचं दुःख त्यांना माहिती असतं आणि मायबाप सरकारातून सरकारनी कुठलंही सरकार, सरकार असलं तरी त्यांनी अशा बाबतीत संवेदनशीलपणेच वागलं पाहिजे आणि त्या भारतीय नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे काही आधी श्रीलंका नंतर बांगलादेश आणि सातत्याने अराजकता भारताच्या शेजारच्याच देशांमध्ये होती त्यावर त्याचं असेसमेंट काय त्याला असा प्रश्न आहे की आता राज्यातले आपल्या देशातले सुद्धा अनेक नेते असं म्हणतात नाही मी खूप गांभीर्याने हा विषय मांडू इच्छिते मी काही सरकारवर विरोध करत नाहीये किंवा टीका टिप्पणी करत नाहीये पण मला असं वाटतं की ही परिस्थिती असेल तर भारत सरकारने ह्याच्यावर एक स्पेशल सेशन किंवा एक ऑल पार्टी मिटिंग बोलवली पाहिजे ज्या पद्धतीने टॅरिफचा मोठा विषय असेल आव्हान असेल किंवा भारतातले सगळेच आपल्या आजूबाजूच्या सगळ्याच देशांमध्ये प्रचंड अस्थिर असं वातावरण आहे अहो मला दुःख एका गोष्टीचं वाटतं काल तुमच्याच चॅनलवर दाखवण्यात आलं की बारामती लोकसभा मतदारसंघाला जो हायवे जातो त्या हायवेवर एक ट्रक लुटला असं कधी झालेलं नाही आपल्या भागात आणि तो ती लोक काय आपली होती बाहेरची होती ह्याच्यात मला पडायचंच नाही ती व्यक्ती भारतीय होती ह्याचा अर्थ कुठे ना तरी काहीतरी अस्वस्थ होतं ना लॉ अँड ऑर्डरचा क्राईम कधी वाढतो जेव्हा फायनान्शियल आर्थिक परिस्थिती जेव्हा प्रेशर येतं तेव्हाच क्राईम वाढतो हा हे काय मी नवीन काही सांगत नाहीये हा भारत सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो त्यामुळे मला असं वाटतं भारत सरकारने या गोष्टी फार गांभीर्याने घेतल्या पाहिजे इद पार्लमेंटचं स्पेशल सेशन बोलवा चर्चा करण्यासाठी किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवून सगळ्यांनी एकत्रपणे जसे ऑपरेशन सिंधूरच्या वेळेस आपण सगळे एकवटलो भारतीय म्हणून तशीच आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा काय इम्पॅक्ट या देशावर होऊ शकतो याच्यावर गांभीर्याने चर्चा होणं तातडीने गरजेचं आहे काही मंत्रालयामध्ये काही लोकांची इंटरव्यू काय इंटरव्यू नोकरीला मंत्रालयामध्ये इंटरव्ह्यू घेण्यात मंत्रालयाचे आज आणि इंटरव्यू घेणारे नागपूरचे म्हटलं मला हे खरं खोटं माहिती नाही पण तुमच्याच चॅनलवर एक, एक जाहिरात बघितली की आता मंत्रालयामध्ये जाणं सोपं होणार काहीतरी डीजी म्हणून त्यांनी ती यंत्रणा डीजी प्रवेश म्हणून काहीतरी मोठं त्यांनी केलेलं आहे आता डीजी प्रवेशात जर घोटाळा असेल तर मला मी माहिती काढून सविस्तर नक्की बोलन कारण काही चिंताजनक आहे या राज्याचे मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचे असले तरी आमच्या महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत त्यांची सुरक्षिततेचा प्रश्न आहे जर तुम्ही म्हणताय त्याच्यात तथ्य असेल तर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सिक्युरिटीचा लॅब्स आहे याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे जरी आता मुंबईत असाखी मतं फुटली नाहीये काही नाही मी म्हणत नाही क्रॉस वोटिंग होऊ शकतो कसं कळणार राज्यसभेच राज्यसभेच्या मतानंतर आता काँग्रेस मुंबईतल्या आंदोलनाला आलं नाहीये धबक्या आवाजात नाही धबक्या आवाजात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लढणार एक तर मी धबक्या आवाजातल्या चर्चांना विश्वास ठेवत नाही जेव्हा खोलके पण स्थानिक स्वराज्यमध्ये एकत्र तर काल आम्ही एकत्रच होतो ना सगळे काल काँग्रेस आम्ही सगळे एकत्रच होतो दिवसभर साहेब पण होते मी पण होते काँग्रेसचे पण सगळे नेते होते सगळे एकत्रच होते पण एक बघूया ना आधी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होतं आणि काँग्रेस आम्ही एकत्र असताना आमची आघाडी होती तेव्हा किती वेळा आम्ही एकत्र लढलो तुमच्या आपण उभ्या होते आपल्या पुण्यातच किती वेळा वेगळे लढलोय त्याच्यात काय मोठं नवीन हिंदी अमर भाई दिल्ली में आयो